केंद्रीय युवक कल्याण मंत्री Raksha Khadse आज मुक्ताईनगरमध्ये आले आहेत. त्यांच्या मूळ गावी त्यांचं जोरदार स्वागत या ठिकाणी करण्यात आले आहे. आम्ही Raksha Khadse यांच्याकडून जाणून घेऊया. ताई, काय वाटतं आज केंद्रीय मंत्री म्हणून तुम्ही आलेले आहेत, काय आनंद वाटतोय आपल्याला?
बघा, आज खूप मोठा दिवस आहे, जिल्ह्यातल्या जनतेसाठी खूप मोठा दिवस आहे, कारण की शेवटी हा मान जो मिळालेला आहे मंत्रिमंडळाचा तो फक्त मला एकटीला न मिळून हा सगळ्या जनतेचा मान आहे, जिल्ह्याचा मान आहे. त्याच्यामुळे आपण बघू शकतो सगळ्या जनतेचा खूप उत्साह आहे, कारण की गेल्या अनेक वर्षापासनं केंद्रीय मंत्रिमंडळात जळगावला स्थान मिळालेलं नव्हतं, पण आदरणीय मोदी साहेबांनी, आमच्या सगळ्या नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून ह्या मंत्रिमंडळात मला स्थान दिलेलं आहे. तर निश्चितच भविष्यामध्ये येणाऱ्या दिवसांमध्ये माझा पूर्णपणे प्रयत्न राहील की ह्या इथल्या मतदारसंघातल्या जनतेसाठी, देशातल्या जनतेसाठी जे काही जेवढं काही शक्य असेल तेवढं काही काम करायचं मी पूर्णपणे प्रयत्न करेल. आपला भारत देश हा युवकांचा देश आहे. मी स्वतः युवा आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये खूप काम करायचं आहे. हे सगळं नवीन जरी असलं, खूप चॅलेंजेस पण आहे, पण तरीसुद्धा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील की जास्तीत जास्त काम ह्या देशासाठी मी करेल.
ताई, मंत्रिपदाची शपथ घेताना पहिला अनुभव नेमका कसा होता?
पहिला अनुभव तो खूप वेगळा होता, कारण की मलाही अपेक्षा नव्हती. अचानकपणे फोन आला आणि एवढ्या मोठ्या व्यासपीठावर आणि एवढ्या मोठ्या नेत्यांसोबत, राष्ट्रपतींच्या समोर, सगळे दिग्गज मंडळी समोर आहे, देशातली जनतेचे सगळे जनतेचं सगळ्यांचं लक्ष आपल्याकडे आहे. भावना खूप म्हणजे चांगल्याही होत्या, एका बाजून थोडी भीतीही वाटत होती, कारण की एवढ्या पूर्ण देशाच्या जनतेसमोर आपल्याला शपथ घ्यायची होती. पण देवाच्या कृपाने चांगली शपथ मला तिथे घेता आली, घेतली मी. आणि अभिमान पण वाटत होता की चला आज आपण जळगावचं प्रतिनिधित्व करतोय, Maharashtra चं प्रतिनिधित्व तिथे करतो आहे. तो एक अभिमान पण वाटत होता, एक खूप प्राऊड फिलिंग होत होती की आज मोदीजींच्या टीममध्ये एक पाऊल पुढे जाऊन मला काम करायची संधी मिळते.
ताई, भाजपच्या पंकजा मुंडे, भारती पवार यांचा पराभव झाल्याने आपल्याला संधी मिळाली असं वाटतं?
बघा, असं काही नसतं. शेवटी पक्ष निश्चितच पंकजाताई आले असते तर त्यांना स्थान मिळालंच असतं, पण असं काही नाही आहे. शेवटी परिस्थिती ज्या अनुषंगाने असते त्या अनुषंगाने निर्णय पक्षामध्ये पण घेतले जातात. आज हे सत्य आहे की आज तो मान आपल्या जळगाव जिल्ह्याला मिळालेला आहे आणि आपल्या सगळ्यांना मिळून चांगलं काम करायचं आहे.
ताई, तुम्ही आपल्या आवडत्या ज्या मैत्रीण आहेत प्रीतमताई मुंडे, त्या तुमच्यासोबत यावेळेस नाही आहे, एक खंत आहे. एक त्यांनी भावनिक पोस्ट पण या ठिकाणी केली होती, काय सांगाल?
आपण बघू शकतात की ह्यावेळेस खासदारकीमध्ये बरेचसे जवळचे सहकारी म्हणजे प्रीतमताई असतील किंवा भारतीताई असतील, हिनाताई असतील किंवा इकडे आदरणीय दानवे साहेब असतील, त्याच्यानंतर सुजयदादा असतील, कपिल पाटील काका असतील, आमचे संजय काका असतील, भामरे साहेब असतील, जी सगळी एक आमची जवळची मंडळी होती आणि सगळ्यांचे रिलेशन एक घरगुती रिलेशन होतं, एक परिवार शेवटी आम्ही म्हणू शकतो, कारण की सगळे एकमेकांशी निगडीत होते, सगळे एकमेकांना ओळखायचे. तर आज कुठे ना कुठे त्याची खंत नक्कीच आहे की आज पार्लमेंट मध्ये जात असताना आम्ही सगळेजण सोबत जायचो आणि प्रीतमताई आणि आम्ही तर सोबतच राहायचो. म्हणजे असं एकही दिवस गेला नाही की ती आणि मी आम्ही कधी वेगळं गेलो. म्हणजे पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर सपोज मी तिच्यासोबत दिसली नाही तर इतर सगळे लोक विचारायचे तुमची मैत्रीण कुठे, किंवा मी ती दिसली नाही तर मला विचारायचं. अशी आमची चांगली म्हणजे फ्रेंडशिप आजही आहे. त्याच्या पलीकडे जाऊन, सगळ्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही सगळ्या जेवढेही 10 वर्षाची आमची जी टीम आहे त्यांच्याशी सगळ्यांशी संबंध आहे. आणि पण सगळ्यांनी खूप शुभेच्छा दिल्या, सगळ्यांनी खूप आनंद व्यक्त केला. आदरणीय दानवे साहेब असतील, कपिल पाटील साहेब असतील, त्यांनी पण आशीर्वाद दिले, कारण की एक सिनियर म्हणून सगळ्यांनी आमची प्रीतम, मी, प्रीतमताई असतील, हिनाताई असेल, मी असेल, भारतीताई असेल, ह्या सगळ्या सिनियर नेत्यांनी आमची खूप काळजी मागच्या 10 वर्षामध्ये घेतलेली आहे. आज त्याची उणीव नक्कीच दिल्लीमध्ये जाणवते, पण प्रार्थना करते की काही ना काही करून हे सगळी मंडळी परत दिल्लीमध्ये येतील.
ताई, युवक क्रीडा कल्याण हे खातं आपल्याला मिळालेलं आहे, आपण स्वतः युवा आहेत, कसं काम कराल आता पुढे यावर?
बघा, युवकांसाठी काम करायला खूप काही आहे, पण चॅलेंजेस पण तेवढेच समोर आहे. आज आपल्या देशाची जर आपण लोकसंख्या बघितली तर आज 50 कोटीच्या वरती युवक आपल्या देशामध्ये आहे. सगळ्या जगामध्ये आपल्या देशाची ओळख म्हणून एक युवा देश म्हणून आहे. येणाऱ्या पुढच्या भविष्य युवकांवर आधारित आहे आपल्या देशाचं. त्याच्यामुळे चॅलेंजेस खूप आहे, पण आता मी पण शिकते आहे, थोडा वेळ लागेल शिकायला, पण प्रयत्न पूर्ण करेल की तळागाळापर्यंत युवकांना सोबत घेऊन या देशाच्या कार्यासाठी सोबत घेऊन.
नाथाभाऊंच्या प्रवेशाबाबत वरिष्ठांशी काही चर्चा करणार याबद्दल?
बघा, आता मी आधी सांगितलेलं आहे की नाथाभाऊंनी इलेक्शनच्या आधी सांगितलेलं आहे की त्यांना भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं आहे. त्या अनुषंगाने त्यांनी ह्यावेळेस इलेक्शनमध्ये काम पण केलेलं आहे. तर निश्चितच नाथाभाऊ खूप मोठे नेते आहे, वरची मंडळी सगळी ज्येष्ठ मंडळी आहे, तर ते त्या संदर्भामध्ये सगळे मिळून निर्णय घेतील.
नक्कीच यासाठी युवकांसाठी काम करणार असल्याच्या भावना या ठिकाणी केंद्रीय युवा कल्याण क्रीडा मंत्री Raksha Khadse यांनी व्यक्त केली आहे. जुगल पाटील, Jai Maharashtra News, जळगाव.